Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
कर्जमाफीबद्दल महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची घोर फसवणूक करणाऱ्या महायुतीच्या नेत्यांना शेतकऱ्यांनी आता जाब विचारला पाहिजे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरणारे या तिन्ही पक्षांच्या मंत्र्यांना लोकांनी आता तुडवून हाणलं पाहिजे, असा घणाघात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी केला आहे. राहुरी तालुक्यातील टाकळीमिया येथे सोमवारी सायंकाळी शेतकरी मेळावा संपन्न झाला. अध्यक्षस्थानी शेतकरी संघटनेचे डॉक्टर संजय कुलकर्णी होते, तर व्यासपीठावर छत्रपती संभाजी महाराज प्रतिष्ठानचे संस्थापक राजूभाऊ शेटे, सरपंच लीलाबाई गायकवाड, अमृत धुमाळ, दैवत उद्योग समूहाचे अध्यक्ष केशव शिंदे, प्रकाश देटे, सतीश पवार, बाळासाहेब जाधव, ज्ञानदेव निमसे, साहेबराव निमसे, प्रमोद पवार होते. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे म्हणाले, राहुरी येथील डॉक्टर बाबुराव बाबूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्यामध्ये आतापर्यंत सत्ता भोगणाऱ्यांनी हा कारखाना डबघाईस आणला. त्यामुळं आता यांना या निवडणुकीमध्ये कारखान्यावर बोलण्याचा काही नैतिक अधिकार नाही. तसेच राज्यामध्ये सध्या काही वाचाळवीरांनी महाराष्ट्र अस्थिर केलाय. संवेदनशील विषयांवर बोलून चर्चा घडवणं आणि शेतकऱ्यांच्या मूळ प्रश्नांना बगल देण्याचं काम सातत्यानं केलं जात आहे. त्यामुळे आता माध्यमांनी देखील अशा वाचाळवीरांची दखल घेऊ नये, असं मोरे यांनी म्हटलंय.
स्थिती नाही. आता तुम्हाला हे सांगावं लागेल, आज जसा माढ्यामध्ये शंभूराजे देसाईंना शेतकऱ्यांनी विचारलं तुमच्या कर्जमाफीचं काय झालं, दोन दिवसापूर्वी अमरावतीला जसा शेतकऱ्यांनी देवेंद्र फडणवीसांना विचारलं कर्जमाफीचं काय झालं, तसा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये या तिन्ही पक्षाचे मंत्री कुणी गेले तरी सुद्धा त्यांना शेतकऱ्यांनी जाब विचारला पाहिजे. आम्हाला फसवून आमची मतं घेतली, आता सात बारा कोरा कधी करता हे सांगा. हा जाब विचारला पाहिजे. वेळ प्रसंगी त्यांना तोडवून हाणलं पाहिजे, त्याशिवाय सात बारा तुमचा कोरा होणार नाही हे लक्षात ठेवा. फसवलंय तुम्हाला त्यांनी, नाहीतर मग त्यांनी इमानदारीनं सर शेतकऱ्याचा सात बारा कोरा करावा. बाकीचं आम्हाला माहित नाही, पैसे नाही त्यांच्याकडे. मी आजच एक जाहिरात वाचली पेपरमध्ये, राज्याचा मंत्रिमंडळाची बैठक तुमच्या जिल्ह्यामध्ये होणार आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये पुढच्या काहीतरी पंधरा दिवसानं एक मंत्रिमंडळाची बैठक काहीतरी चौंडीला काही कुठेतरी होणार आहे आणि त्यासाठी एक दिवसासाठी म्हणून मंत्रिमंडळाच्या बैठकीची व्यवस्था करायला दीडशे कोटीचं टेंडर सार्वजनिक बांधकाम खात्यानं जाहीर केलेलं आहे. दीडशे कोटी एक दिवसाच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीसाठी. अरे तिथं परभणीचा संजय जाधव नावाचा शेतकरी दीड लाखाचं कर्ज होतं त्याचं, ते फेडता येत नाही म्हणून त्यानं आत्महत्या केली. त्यानं सकाळी आत्महत्या केली, संध्याकाळी त्याच्या बायकोनं आत्महत्या केली. ती सात महिन्याची गरोदर होती, पोटातलं सात महिन्याचं मूल सुद्धा गेलं. जरा लाजा वाटल्या पाहिजेत. अरे दीड महिने दीड लाखासाठी एक माणूस मरतोय तिकडं आणि एक दिवसाचा मंत्रिमंडळाची बैठक किती दोन तीन तास येतील ते, दोन तीन तासासाठी दीड दीडशे कोटी रुपये तुम्ही खर्च करायला लागलेला. लाजा नाही का वाटत त्यांना?
तिकडं सुनील तटकरेंच्या घरामध्ये देशाच्या गृहमंत्र्याला जायचं होतं आमरस खायला, मोदक खायला. एक वाटी आमरस, आता तेवढा मोठा माणूस एक वाटीच खाल्ला असेल असा माझा अंदाज आहे. एक वाटी आमरस आणि एक मोदक खायला रायगड पासनं सुतारवाडीपर्यंत जायला वीस किलोमीटरचा प्रवास त्याला काय पेलत नव्हता, ऊन भयानक होतं, म्हणून हेलिकॉप्टरनं जायचं ठरवलं. आणि त्या सुतारवाडीला दीड कोटी रुपये खर्च करून फक्त पंधरा मिनिटासाठी अमित शहा येणार होते, तर दीड कोटी खर्च करून हेलिपॅड बांधलं. ह्यासाठी तुमच्या तुमच्याकडे पैसे आहेत, पण शेतकऱ्याचा सातबारा कोरा करायला यांच्याकडे पैसे नसतील तर यांना तुडवलं पाहिजे काय नको? तुम्हीच ठरवा आता, यांना तुडवून तुडवून आणला पाहिजे काय कसा आणला पाहिजे हे तुम्ही ठरवा.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.